सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला, सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला, सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला, सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला.
नमस्कार मंडळी, kokani lifestyle YouTube चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा होळीचा कार्यक्रम तर झाला. मित्रांनो, मी एका व्हिडिओमध्ये सर्व काही शूट शूट नाही करू शकत, कारण व्हिडिओ मोठा होतो आणि त्यासाठी तर होळीचा कार्यक्रम झाल्यानंतर ना मित्रांनो एक छोटंसं नमन असतं, नमनाचा कार्यक्रम असतो, ज्याला कोकणामध्ये खेळे म्हणतो, तर त्याचा एक कार्यक्रम असतो, तो आपण चला पाहूया. थांब थांब बघ.
कोणत्या माझं गाव आहे पाचेरी, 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 कोणत्या माझं गाव आहे पाचेरी. काय देऊळ काळकायचं देराजी, काय देऊळ काळकायचं देराजी, काय देऊळ काळकायचं काय देऊळ काळकायचं देवला भोवती लावला जाई मोगरा, देवला भोवती लाव देवला भोवती लावला जाई मोगरा, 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 मोगरा लाय भराला, मोगरा लाय भराला, मोगरा लाय भराला, मोगरा लाय भराला, मोगरा लाय भराला,
काढून ठेवलं ना.
सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला, सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला, सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला, सांगितलं त्याला पाणी पुरवण्याला.
माझ्या परीने प्रयत्न केला.
चांगला योग्य मार्ग काढला तू.
बरोबर आहे ना? मी परत मी प्रयत्न केला. अगं मी वर गेलो, खाली आलो, मग मी केला केवढा मोठा तुझ्या भाग्याचा नाही समज वर जाऊन खा- हा खाली आलो.
तर मंडळी, असे होते कोकणचे खेळे. अ, हेच खेळे पूर्वी अ, अ, गावामध्ये ना घराघरामध्ये अ, जायचे, पण आता ते प्रथा बंद केली. आता फक्त अ, सानेवरतीच अ, अ, ही प्रथा फक्त चालू ठेवली आहे. तर खूप छान पद्धतीनं संकासुरानं खूप धमाल केली, मज्जा आली. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटूया का नव्या खऱ्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.